नमस्कार. चला, आज एक अशा प्रवासाला जाऊया जो फक्त फिरण्याचा नाहीये, तर तो मनाला आतून अनुभवण्याचा आहे. एक अशी सफर जी आपल्याला एक वेगळीच शांतता देईल. आपण कुठे चाललोय? तर kerala. ही आहे आपल्या मनाची ट्रिप.
आणि या प्रवासाची सुरुवातच इतक्या सुंदर विचाराने होते की काही ठिकाणं पाहिली जातात आणि काही ठिकाणं अनुभवली जातात. केरळ तसंच आहे. काय कमाल वाक्य हे, नाही का? म्हणजे याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा की तिथली हवा, तिथले आवाज, ती शांतता, हे सगळं मिळून एक असा अनुभव तयार होतो जो तुम्ही कॅमेऱ्यात नाही तर फक्त मनातच कैद करू शकता.
तर मग तयार आहात या अनुभवासाठी? चला सुरुवात करूया. आपला पहिला थांबा आपल्याला थेट इतिहासाचा आणि समुद्राच्या संगमावर घेऊन जाणार आहे, जिथून आपल्याला केरळचा खरा आत्मा काय आहे ना, हे कळायला सुरुवात होईल.
तर आपला प्रवास सुरू होतोय कोचीच्या किनाऱ्यावरून. आता कोची म्हणजे फक्त एक शहर नाहीये, हे इतिहासाचे एक जिवंत पान आहे असं समजा. म्हणजे बघा, एका बाजूला तुम्हाला जुन्या मसाल्यांच्या व्यापाराच्या खुणा दिसतील आणि त्याचवेळी दुसरीकडे आधुनिक जीवनाची धांदली अनुभवायला मिळेल.
कोचीमध्ये तुम्ही पाऊल ठेवता आणि काय होतं माहितीये? समुद्राची ती खारट हवा आणि इतिहासाची सावली दोन्ही एकत्र तुमचं स्वागत करतात आणि मन आपोआप travel मोडमध्ये जातं. आता हा travel मोड म्हणजे काय? सोपं आहे. रोजची सगळी टेन्शन्स विसरून फक्त डोळे आणि कान उघडे ठेवून फिरायचं. तिथले त्या चायनीज फिशिंग नेट्स किंवा त्या डच आर्किटेक्चर बघताना खरंच वाटतं की इथल्या प्रत्येक गल्लीची ना स्वतःची एक वेगळीच गोष्ट आहे.
ओके, तर कोचीची ही गजबज आता आपण मागे सोडणार आहोत आणि प्रवेश करणार आहोत एका पूर्णपणे वेगळ्या जगात. आता आपला रस्ता शहराच्या सीमा ओलांडून थेट हिरव्यागार डोंगरांकडे जाणार आहे, म्हणजे धावपळीतून शांततेकडे.
जसजसे आपण शहरापासून दूर जातो ना, तसतसं खिडकीबाहेरचं चित्र अगदी क्षणात बदलतं. रस्ता एकदम हिरवागार होऊन जातो, हवेत एक मस्त मंद असा गारवा जाणवू लागतो आणि त्या वळणावळणाच्या रस्त्यांवरून गाडी पुढे जाताना दोन्ही बाजूला ती घनदाट झाडी, खरंच डोळ्यांना आणि मनाला एक वेगळाच आराम मिळतो.
आणि हाच हिरवा रस्ता तो आपल्याला घेऊन जातो थेट मुन्नारच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये. munnar म्हणजे काय, तर जिथे नजर जाईल तिथे हिरव्यागार चहाच्या मळ्यांच्या जणू काही पायऱ्याच बनवलेल्या आहेत. कल्पना करा, सकाळी धुक्याची चादर, थंड हवेचा स्पर्श आणि तुम्ही त्यातून फिरताय. आहाहा, यापेक्षा स्वर्गीय अनुभव तो काय असणार?
आणि याच अद्भुत वातावरणात तुम्हाला जाणवेल की जणू वेळच थांबलाय. असं का वाटतं? कारण इथे शहरासारखी धावपळ नाहीये, डेडलाईनचं टेन्शन नाहीये. इथे आहे फक्त निसर्गाचं संगीत, वाऱ्याची झुळूक आणि अमर्याद शांतता.
खरं सांगतो, इथे घड्याळाचे काटेसुद्धा निरर्थक वाटू लागतात. चला तर मुन्नारच्या या सुंदर डोंगरांना बायबाय करूया आणि आता उताराच्या दिशेने निघूया, कारण आता आपला प्रवास जमिनीवरून थेट पाण्यावर होणार आहे, जिथे केरळची एक अशी ओळख आपली वाट बघतेय जी तुम्ही कधीच विसरणार नाही. तो म्हणजे पाण्यावरचा निवांत प्रवास. आणि ही वाट आपल्याला कुठे घेऊन जाते? तर alleppeyकडे. alleppeyला पूर्वेकडील व्हेनिस असंही म्हणतात. का? कारण इथे रस्ते नाहीत, तर आहेत पाण्याचे कालवे आणि याच कालव्यांमधनं इथलं जीवन वाहतं. आणि हो, याच बॅकवॉटर्सवर तरंगणारी हाऊसबोट हे तर इथलं सगळ्यात मोठं आकर्षण आहे. तुम्ही त्या हाऊसबोटमध्ये बसता आणि प्रवास सुरू होतो आणि बस, बाहेरच्या जगाशी तुमचा संपर्कच तुटून जातो. सगळा गोंगाट मागे राहतो आणि तुमच्यासोबत येते ती फक्त पाण्याची ती संथ लय. किनाऱ्यावर नारळाची झाडं, छोटी छोटी घरं, शांतपणे आपलं काम करणारे गावकरी. हे दृश्य बघताना मनाला एक वेगळीच अशी स्थिरता मिळते.
पाण्यावरचा हा शांत प्रवास तर झाला. आता आपण आलोय अथांग सागराच्या किनारी. आता वेळ आहे लाटांचं संगीत ऐकत दिवसाचा शेवट अनुभवण्याची. आपला पुढचा आणि तितकाच सुंदर टप्पा, समुद्रकिनारीचा सूर्यास्त.
बघा, आपण डोंगरांमधली हिरवळ अनुभवली, बॅकवॉटर्सची शांतता अनुभवली आणि आता या प्रवासाला एक सुंदर पूर्णविराम मिळतो, तो म्हणजे वर्कला किंवा कोवलमच्या किनाऱ्यावर. आणि हा फक्त एक थांबा नाहीये, तर संपूर्ण प्रवासाचा थकवा घालवणारा एक निवांत, हवावासा वाटणारा विसावा आहे.
आणि इथे काय मिळतं? तर तो केशरी रंगात न्हावून निघालेला मावळता सूर्य, सोन्यासारख्या चमकणाऱ्या लाटा आणि तुम्ही फक्त वाळूत बसून समुद्राकडे पाहत राहायचं, बाकी काही नाही. हा एक असा अनुभव आहे जो तुमच्या डोक्यातले सगळे विचार थांबवतो आणि मनाला एकदम पूर्णपणे रिलॅक्स करतो.
कोची, munnar, alleppey आणि मग समुद्रकिनारा, हा झाला आपला प्रत्यक्ष प्रवास. पण थांबा, केरळचा अनुभव इथे संपत नाही. उलट हा एक असा अनुभव आहे जो आपल्या सोबत, आपल्या मनात कायमचा सुरू राहतो. आणि हा अनुभव आणखी खास का होतो माहितीये? तर इथल्या काही गोष्टींमुळे. एकतर ऑक्टोबर ते मार्चमधलं ते सुखद हवामान, जे हा प्रवास अजूनच सुंदर बनवतं. मग ते केळीच्या पानावरचं अप्रतिम जेवण, शरीर आणि मनाला ताजतवानं करणारं आयुर्वेद आणि सोबतीला तर तो अद्भुत निसर्ग आहेच. या सगळ्यामुळेच ही फक्त एक ट्रिप नाही राहत, तर एक आयुष्यभराची आठवण बनते.
तर इतकं सगळं अनुभवल्यावर एक प्रश्न साहजिकच मनात येतो, केरळमध्ये आपली ट्रिप खरंच संपते का? आणि या प्रश्नाचं उत्तर ते अगदी सोपं आहे. केरळ जिथे ट्रिप संपते पण अनुभव सुरूच राहतो. कारण आपण केरळमधनं घरी परत येतो, पण आपल्या मनात मुन्नारचं ते धुकं, alleppeyची ती शांतता आणि समुद्राच्या लाटांचा तो आवाज, हे सगळं कायमचं घर करून राहतं. आणि म्हणूनच म्हणतात, केरळची ट्रिप कधीच संपत नाही.